मी एक पांडुरंगाचं भजन म्हणत आहे. टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संगे. टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संगे. टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संगे. देवाजीच्या दारी आज रंगला अभंग. देवाजीच्या दारी आज रंगला अभंग. दरबारी आले रंक आणि राव. दरबारी आले रंक आणि राव. सारे एक रूप नाही भेदभाव. सारे एक रूप नाही भेदभाव. गाऊ नाचू सारे होऊनी निसंग. गाऊ नाचू सारे होऊनी निसंग. देवाजीच्या दारी आज रंगला अभंग. देवाजीच्या दारी आज रंगला अभंग. जनसेवे पायी काय झिजवावी. जनसेवे पायी काया झिजवावी. घाव सोसोनिया मने रिजवावी. घाव सोसोनिया मने रिजवावी. नाद देऊनिया बोलतो मृदंग. नाद देऊनिया बोलतो मृदंग. देवाजीच्या दारी आज रंगला अभंग. देवाजीच्या दारी आज रंगला अभंग. मृदंग नंद देह बुडोनिया जाई. ब्रह्मानंद देह बुडोनिया जाई. एक एक खांब वारकरी होई. एक एक खांब वारकरी होई. कैलासाचा नाथ झाला पांडुरंग. कैलासाचा नाथ झाला पांडुरंग. देवाजीच्या दारी आज रंगला अभंग. देवाजीच्या दारी आज रंगला अभंग. टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संग. टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संग.
देवाजीच्या दारी आज रंगला अभंग. देवाजीच्या दारी आज रंगला अभंग. देवाजीच्या दारी आज रंगला अभंग. धन्यवाद.